जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग व पुणे जिल्ह्यातील तृतीयपंथी व्यक्तींसाठी काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने तृतीयपंथी व्यक्तींसाठी आयोजित करण्यात आलेल्या मतदान जनजागृती रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या हस्ते भिडेवाडा येथे करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे यांनी तृतीयपंथी व्यक्तींनी मुख्य प्रवाहात येऊन मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन केले. पुणे जिल्ह्यात प्रथमच तृतीयपंथी व्यक्तींसाठी मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या रॅलीचा शुभारंभ भिडेवाडा बुधवारपेठ येथे होऊन महात्मा फुले मंडई, बाजीराव रोड, विश्रामबागवाडा या मार्गाने शनिवारवाडा येथे समारोप झाला. याप्रसंगी स्वीप समन्वयक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अर्चना तांबे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विशाल लोंढे, कर्वे समाजसेवा संस्थेचे प्राध्यापक चेतन दिवाण, युवा विकास आणि उपक्रम केंद्राचे मंगलमुखी किन्नर यांच्यासह मित्र क्लिनिक संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर दिवसे म्हणाले, लोकशाहीच्या या उत्सवात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मतदार जागृती अभियान राबवण्यात आले आहे. आत्तापर्यंत मतदान न केलेल्या व्यक्तींना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येत आहे. जिल्ह्यात तृतीयपंथी व्यक्तींसाठी विशेष मोहीम राबवून मतदार नोंदणी करण्यात आली. सुमारे सातशे तृतीयपंथी व्यक्तींची नोंदणी करण्यात आली आहे. त्यांना मतदार नोंदणीचे महत्त्व समजावून सांगितले आहे. तृतीयपंथी व्यक्तींची मतदार जागृती रॅली हा देशातील हा अनोखा उपक्रम आहे, असे त्यांनी सांगितले. श्रीमती तांबे यांनी तृतीयपंथी व्यक्तींनी मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी तृतीयपंथी व्यक्तींनी श्रीमती तांबे यांच्या उपस्थितीत मतदानाची शपथ घेतली. या रॅलीत मोठ्या संख्येने तृतीयपंथी उपस्थित होते.
आम्ही पण करू मतदान.
तुम्ही पण करा मतदान.
आम्ही पण करू मतदान.
तुम्ही पण करा मतदान.
आगे आ जाना बहन. चल जल्दी, किधर
लोकशाहीचा जागा हो.
आमचा अधिकार आहे.